जय रघुवीर समर्थ. श्लोक. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मी मी. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मी मी. चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडुनिया सर्व जाती. चिरंजीव ही सर्व मानिताती, अकस्मात सर्व सांडुनिया जाती. अर्थ, हे मना, पाहिलेस तर सत्य हे मृत्युभूमी आहे. जिवंत असताना सर्वही जीव मी मी म्हणतो. हे खूपच खरं आहे. सर्वही मानतात की जेव्हा अचानक सर्व सांडून जाते. म्हणजे श्री स्वामी समर्थ यांनी सांगितलेलं आहे की आपण जीवनाचं खरं सत्य मानून चाललं पाहिजे. जेव्हा अकस्मात काहीतरी घडून येतं तेव्हा काहीच उरत नाही, सगळं संपून जातं. म्हणून समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला हे सत्य खरं मानायला सांगितलेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.
समर्थ.